अडीच तास चर्चा केलेली आहे. प्रमुख शिलेदार त्यांच्यासोबत होते शिवसेना शिवसेनेचे आणि त्याचबरोबर मनसेचे सुद्धा, आणि दोन टॉप लीडर्स आणि त्यांच्यानंतर पहिल्या फळीतले नेते यांच्यामध्ये अडीच तासांची ही राजकीय खलबत झाली. आता या सगळ्याचा तपशील काय, काय फॉर्म्युला ठरला, मुंबई महानगरपालिकेतला फॉर्म्युला काय आहे, कुठल्या महानगरपालिकांमध्ये युती होणार आहे, युती शिवसेनेसोबत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सोबत असेल की मग त्यांची युती ही महाविकास आघाडीच्या सोबत असेल, मनसेची मनसेला सोबत घ्यायला महाविकास आघाडीतल्या दोन पक्षांच्या काय भूमिका असेल, कारण मनसेचा हिंदुत्वाचा जो अजेंडा आहे त्या अजेंड्याची आणि परप्रांतीयांच्या बद्दलची जी भूमिका आहे त्याची अडचण काँग्रेसला होऊ शकते, मग काँग्रेसची भूमिका काय, अनेक प्रश्न आहेत. ह्या प्रश्नांची उत्तरं काळाच्या उदरात दडलेली आहेत, त्या ती आत्ता आपल्याला सांगणं अवघड आहे. पण तरीसुद्धा महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर दोन ठाकरे बंधूंच्या रूपानं उदयाला येणारं नवं राजकीय समीकरण हे निश्चितपणे एक राजकीय वळण देऊ शकतं महाराष्ट्राला. दोन ऑक्टोबरला दसरा मेळाव्यामध्ये युतीची घोषणा होणार, ही बातमी न्यूज एटीन लोकमत तुमच्यापर्यंत अतिशय खात्रीशीररित्या पोहोचवत आहे. दोन ऑक्टोबरला घटस्थापना असेल दोघांच्या युतीची आणि तीही शिवतीर्थवर. तेच शिवतीर्थ, तेच मैदान जिथं ठाकरेंचा आवाज गेली अनेक दशकं घुमला. बाळासाहेब ठाकरेंपासून ते आतापर्यंत उद्धव ठाकरे आणि अनेक वर्ष दोन दशकांच्या नंतर दोन ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रितरित्या शिवतीर्थावरती दोघांचीही खरं तर शिवगर्जना म्हणूया आपल्याला महाराष्ट्राला ऐकायला मिळू शकते. आणि त्यामुळे ठाकरे बंधूंचा ही राजकीय घटस्थापना महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर नेमके काय बदल घडवते हे पाहणं अतिशय औत्सुक्याचं ठरणार आहे. महाराष्ट्राचं राजकारण सातत्यानं बदलतंय, कूस बदलतंय आणि त्यामुळे एक नवा प्रयोग, खरं तर जे दोन बंधू कधी एकमेकांचं नाव सुद्धा घेत नव्हते, एकही संधी एकमेकांवर कुरघोडी करण्याची सोडत नव्हते, सगळे गिले शिकवे, सगळी भांडणं, सगळे वाद ते मिटून आज दोघं राजकीयदृष्ट्या एकत्र येतात. म्हणूनच म्हणतात राजकारणात काहीही शक्य असतं आणि महाराष्ट्रानं तर गेल्या पाच वर्षामध्ये याची पूर्ण प्रचिती आलेली आहे की राजकारणात काहीही अशक्य नाहीये. कोण कुणासोबत गेलं हे आपण सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवं राजकीय समीकरण. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे बाहेर येणार आहे शिवतीर्थवरून. अडीच तास या दोन भावांमध्ये प्रमुख नेत्यांमध्ये बैठक झाली. या बैठकीच्या नंतर राज ठाकरे उद्धव ठाकरेंची बैठक संपल्यानंतर आता आणखीन एक महत्त्वाची बातमी या घडीची, ती म्हणजे उद्धव आणि राज ठाकरे यांची बैठक संपलेली आहे आणि आता हे दोन्ही भाऊ उद्धव ठाकरे तिथून निघतील शिवतीर्थवरून. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे बाहेर आल्यानंतर माध्यमांशी काही बोलतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यांचे शिलेदार काही याबद्दलचे संकेत देतात का, पण सूत्र जी माहिती देत आहेत त्यानुसार दसरा मेळाव्याला शिवतीर्थवर दोन ठाकरे एकाच मैदानात शिवगर्जना करून आपल्या युतीची घोषणा करू शकतात आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती एक नवं समीकरण उदयाला येऊ शकतं. जो ठाकरे ब्रँड सध्या राजकीय अस्तित्वाची लढाई लढतोय त्या दोन ठाकरेंना राजकीय अपरिहार्यतेमुळे एकत्र यावं लागतंय आणि ह्या दोघांचं एकत्र येणं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय बलाढ्य अशा स्वरूपात असलेल्या भाजपला, त्यांचे दोन मित्रपक्ष असलेल्या पक्षांना, आणि ही थेट दृश्य उद्धव ठाकरे शिवतीर्थवरून निघालेले आहेत आणि त्यांनी फक्त माध्यमांना नमस्कार केलेला आहे, बोलणं टाळलेलं आहे. पण दोन भावांमधली अडीच तासापेक्षा जास्त काळ चाललेली ही बैठक संपवून उद्धव ठाकरे यांनी आता शिवतीर्थ सोडलेलं आहे आणि ते मातोश्रीच्या दिशेने निघालेले आहेत. पण आजची ही भेट अतिशय महत्त्वाची होती. सस्पेन्स मात्र त्यांनी कायम ठेवलेला आहे की या बैठकीच्या बद्दलचा तपशील त्यांनी दिलेला नाहीये, का भेट झाली हे सांगितलेलं नाहीये.
गणेश
पण न्यूज एटीन लोकमतला सूत्रांकडून जी माहिती मिळाली आहे त्या माहितीनुसार दसरा मेळाव्याला शिवतीर्थवर दोन ठाकरे या दोघांच्या युतीची घोषणा करू शकतात. दोघांची घटस्थापना युतीची त्याच दिवशी होऊ शकेल आणि महाराष्ट्राच्या राजकारणातली अतिशय उत्कंठावर्धक अशी ही बातमी निश्चितपणे, कारण गेल्या काही दिवसामध्ये सातत्यानं माध्यमांमध्ये चर्चा होती. बऱ्याचदा तर असं सांगितलं गेलं की ही चर्चा केवळ माध्यमांमध्येच आहे, माध्यमच रंगवतात, माध्यमच अशा प्रकारच्या बातम्या पेरतात, कंड्या पेरतात वगैरे वगैरे. पण माध्यमांनी याबद्दलचे संकेत आधीच व्यक्त केलेले होते की हे दोन भाऊ केवळ कौटुंबिक नाही तर राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र येण्याच्या दृष्टीनं पावलं उचलतायत आणि आतापर्यंतची ही सगळी माहिती खरी ठरते. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. उदय, सस्पेन्स कायम आहे, उद्धव ठाकरे जाताना काही बोललेले नाहीयेत, पण आता खऱ्या अर्थानं आज काय घडलं हे तुमच्या हाती आलेलं असेल.
विलास, जर आपण दोन्ही नेत्यांचे चेहरे बघितले तर दोन्ही चेहऱ्यांच्या चेहऱ्या दोन्ही नेत्यांच्या चेहऱ्यावरती हास्य होतं. उद्धव ठाकरे हे हसत बाहेर आलेले आहेत, त्यांनी नमस्कार केला. संजय राऊत शिवसेना ठाकरे गटाचे नेते हे देखील हसत बाहेर आलेले आहेत, त्यांनी देखील एक नमस्कार जो आहे तो केलेला आहे. म्हणजे एकंदरीत जी काही चर्चा झालेली आहे ती सकारात्मक चर्चा झालेली आहे असं आपण म्हणू शकतो आणि सकारात्मक चर्चेला मूर्त स्वरूप जे आहे ते कधी येते हे पाहावं लागणार आहे. आपण पाहतो की पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे एकाच गाडीतून बाहेर पडलेले आहेत. त्यांनी कुठली प्रतिक्रिया दिली नसली तरी त्यांच्या चेहऱ्याची जी काही देहबोली आहे, एकूणच त्यांच्या जे चेहरे सांगत होते त्यामुळे एकूणच ज्या काही चर्चा पार पडलेल्या आहेत त्या सकारात्मक पार पडलेल्या आहेत एवढं मात्र नक्की. आता शिवतीर्थावरती मनसे अध्यक्ष राज ठाकरे आहेत आणि त्यांचे नेते बाळा नांदगावकर आहेत. बाळा नांदगावकर बाहेर आल्यानंतर काय बोलतात हे आता पाहावं लागेल. मात्र सध्या शिवसेना ठाकरे गटाकडनं कोणी बोलत नाहीयेत. ज्या काही चर्चा ज्या आहेत एक प्रकारे गृहपाठ आपण म्हणू शकतो की पूर्वतयारी एकूण येणाऱ्या युती संदर्भातल्या त्या संपूर्ण संदर्भातल्या या आजची बैठक जी आहे ती राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची होती. प्राथमिक महत्त्वाची चर्चा झालेली आहे आणि या चर्चेनंतर आता पुढच्या अनेक टप्प्यांच्या चर्चा ज्या आहेत त्या होणार असल्याची माहिती मिळते आणि त्या चर्चांमध्ये स्थानिक पातळीवरचे नेते जे आहेत ते देखील सहभागी होणार असल्याची माहिती मिळते आहे. म्हणजेच या सर्व बैठकांच्या चर्चे चर्चासत्रानंतर अधिकृत युतीची घोषणा येणाऱ्या दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावरती दोन्ही पक्षांचे नेते एकत्र येऊन करतील अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. त्यामुळे येणारे पंधरा दिवस अत्यंत महत्त्वाचे असणारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष या दोन्ही पक्षांसाठी दोन्ही नेत्यांनी जवळपास एक सहमती दर्शवलेली आहे. फक्त आता जमिनीवरचे जे कार्यकर्ते ते देखील एकत्र येणं अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण येणाऱ्या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जागा वाटप आणि इतर गोष्टी ज्या आहेत अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. तिथे कोणताही वाद होऊ नये. जागा वाटप जर का मनासारखं झालं तर नक्कीच एक मनोमिलन जे आहे ते खऱ्या अर्थाने चांगल्या स्वरूपात होईल. विशेषतः मुंबई आणि ठाणे, नाशिक, पुणे या ज्या महानगरपालिका या दोन्ही पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत आणि या दोन्ही महानगरपालिकांमध्ये कशा प्रकारे एकूण जागा वाटप होतंय दोन्ही पक्षांचं हे पाहावं लागणार आहे.
नक्कीच, पण एक आता त्यांनी कुठली प्रतिक्रिया देणं टाळलं याचा अर्थ सस्पेन्स कायम ठेवलेला आहे उदय, आणि वेट अँड वॉच असं म्हणत त्यांनी हा सस्पेन्स कायम ठेवलाय.
दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. बऱ्याच वर्षानंतर हे दोन बंधू एकत्र येत आहेत, त्यामुळे कधीपर्यंत ही युतीवर शिक्कामोर्तब होईल, कधी घोषणा होईल?
उदयपर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये, पण या घडीची अतिशय महत्त्वाची बातमी ज्यांनी टीव्ही ऑन आता केलेला असेल त्यांच्यासाठी हे सांगायला हवं की महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं ज्या गोष्टीची चर्चा होती ती अखेर पूर्ण होतीये. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची बैठक आज झाली. अडीच तास दोन भावांमध्ये बैठक झाली. शिव